jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संगमनेरमध्ये आज लेक वाचवा अभियान सुरू करण्यात आले आहे. तसेच हजारो विद्यार्थ्यांनी एकत्र येत बदलापूरच्या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व संगमनेरच्या माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे यांनी केला. तर यावेळेस हजारो विद्यार्थिनी आंदोलनात सहभागी झाल्या. तर लेक वाचवा, लेकींना संरक्षण द्या अशी मागणी यावेळेस करण्यात आली. खासदार निलेश लंके यांना लोकसभा निवडणुकीत विजयी करण्यासाठी उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी सभा घेतल्या. आदित्य ठाकरे यांनी नगर शहरात रॅली काढली. तसेच मी सुद्धा कर्जत जामखेड भागात सभा घेतल्या व जिल्ह्यात महाविकास आघाडीचा धर्म पाळत निलेश लंके यांना लोकसभा निवडणुकीत विजयी करण्याचे आवाहन केले. निलेश लंके यांच्या विजयात शिवसैनिकांचा सिंहाचा वाटा आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांसोबत झालेल्या बैठकीत पारनेरमध्ये मशाल पेटवू हा राष्ट्रवादीचा शब्द असल्याने आता पारनेर मतदारसंघाची जागा शिवसेनेला हवी आहे अशी मागणी शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पारनेर येथे झालेल्या महाराष्ट्र अस्मिता मेळाव्यात केली. शिवसेनेला पारनेरची जागा कोणत्याही परिस्थितीत मिळावी यासाठी मी जबाबदार नेता म्हणून आग्रही राहणार असल्याचं सांगून अंधारे यांनी पारनेरमध्ये जोरदार फटाकेबाजी करून पारनेरच्या शिवसेनात नवचैतन्य निर्माण केले. शिवसेनेच्या राज्यस्तरीय महाराष्ट्र अस्मिता मेळाव्याचा शुभारंभ पारनेरच्या मेळाव्याने झाला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी समर्थक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने पारनेर येथे उपस्थित होते.
जागा आहे आणि निलेश लंकेजी याच मतदारसंघातून निवडून आले, त्यांची भूमिका आहे. आणि लोकसभेला जेव्हा ते उभे राहिले तेव्हा अनेक प्रचार सभांमध्ये ही भूमिका आमचे सन्माननीय नेते संजय राऊत साहेब असतील किंवा निलेश भाऊ असतील, सगळ्यांनी स्पष्ट केली की मी लोकसभेला जात आहे, पारनेरमध्ये मशाल पेटवायची जबाबदारी आमची. शिवसैनिकांचं ऐंशी हजार मतदान, हे सगळं मतदान शिवसैनिकांनी अत्यंत ताकदीने अं, निलेश भाऊंच्यासाठी उभं केलं होतं. आता निलेश भाऊ सुद्धा आम्हाला सहकार्य करतील ही आम्ही अपेक्षा आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे व्यक्त करत आहोत. महाविकास आघाडीमध्ये याच्यावर चर्चा होईल आणि बैठकीमध्ये, पण आम्ही मागणी तर केली पाहिजे, आम्ही लढणारे लोक आहोत ना. त्यामुळे जर माझे शिवसैनिक इथे लढत असतील, बांधणी करत असतील, वर्षानुवर्ष प्रयत्न करतात, तर शिवसैनिकांच्या वतीने त्यांची बहीण म्हणून ही माझी जबाबदारी आहे की मी हक्काने ही जागा मागितली पाहिजे आघाडीकडे.
ताई, तुम्ही मागितली जागा, लोकसभेला देखील शब्द दिला होता, मात्र संजय राऊतांनी काही दिवसापूर्वी राणीताई लंकेंची जागा देखील फायनल केली.
चर्चा त्याच्यावरती त्यांचं बोलणं झालं असेल, मात्र या जागेवर आम्ही क्लेम करतो, ही जागा आम्ही महाविकास आघाडीकडे मागतोय. या संबंधाने मी माझ्या पक्षाकडे फार रीतसर शांतपणे गांभीर्याने चर्चा केली आहे आणि माझ्या पक्षाकडे मी विनंती केली आहे की साहेब, आपल्याला या जिल्ह्यातली पारनेरची जागा हवी आहे, कृपया महाविकास आघाडी जेव्हा जागा वाटपाच्या वाटाघाटीमध्ये आपण बोलाल त्यावेळेला पारनेरची जागा आपल्याला हवी आहे.
रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाज व वारकरी संप्रदायाच्या वतीने राहाता शहरातून मोर्चा काढण्यात आला. रामगिरी महाराज यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी, तसेच महाराजांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे तातडीने मागे घ्यावेत आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. सकल हिंदू समाजाच्या वतीने श्री वीरभद्रा महाराज समोरील प्रांगणात हिंदू बांधव एकत्र जमले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चास सुरुवात झाली. नगर कल्याण महामार्गावर ढोकी टोलनाक्याजवळील ढोकी नंबर दोन या पाझर तलावातील रस्त्यावरून जात असताना कार पाणी साचलेल्या खड्ड्यात पडल्याने शांताराम दगडू वाळुंज तरुणाचा कारमध्येच मृत्यू झाला. मंगळवार रात्री ही घटना घडली. बुधवारी सकाळी या घटनेची माहिती समजताच संतप्त नातेवाईकांनी नगर कल्याण महामार्गावर ढोकी टोलनाक्यावर एक रास्ता रोको केला होता. जोपर्यंत महसूल व पोलीस अधिकारी या ठिकाणी येऊन रस्ता खुला करू देत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा यावेळी नातेवाईकांनी घेतला होता. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आरडगाव येथे तलाठ्याच्या चारचाकी वाहनाला धडक देऊन अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर घेऊन चालक फरार झाला. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राहुरी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. विक्रम पर्वती शंकर पेरणे असे आरोपीचे नाव आहे. याबाबत कामगार तलाठी बाबासाहेब रामजी पंडित यांनी फिर्याद दिली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बहुचर्चित साकळाई उपसा जलसिंचन पाणी योजनेसाठी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाळकी येथे दिलेला शब्द पूर्ण करावा, तसेच अनेक दिवसांपासून रखडलेली पाणी योजना मार्गी लागावी यासाठी साकळाई कृती समितीच्या वतीने सरकारला आठवण करून देण्यासाठी व योजनेबाबत पुढील रूपरेषा ठरवण्यासाठी गुरुवारी दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी हिरवे झरे येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीला लाभधारक शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
शेवगाव येथे डाक विभागाच्या चौपाला कार्यक्रमाचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असे आवाहन आमदार मोनिका राजळे यांनी केले. डाक विभागामार्फत सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेरीस देशातील पन्नास हजार गावांमध्ये डाक समुदाय विकास प्रकल्पांतर्गत डाक चौपाला म्हणजेच प्रत्येक गावामध्ये केंद्र सरकारच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. संचार मंत्रालयाचे मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या संकल्पनेतून प्रत्येक व्यक्तीपर्यंत डाक विभागाच्या योजना पोहोचाव्यात या उद्देशाने ही योजना हाती घेण्यात आल्याचे आमदार मोनिका राजळे यांनी सांगितले. राहुरी तालुक्यातील मांजरी गावामध्ये सुमनबाई सावळेराम विटनोर या वृद्ध महिलेचा निघृण खून झाल्याची घटना घडल्यानंतर गावात महिला सुरक्षिततेबाबत महिलांसह तरुणी व मुलींमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वृद्ध महिलेच्या खून प्रकरणात पोलिसांनी आरोपी पकडला, परंतु या प्रकरणी आणखी काही आरोपीचा समावेश असून ते मोकाट फिरत असल्याने गावात भीतीचे वातावरण पसरले आहे, अशी भावना मांजरी ग्रामस्थांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा नेत व्यक्त केली. मांजरीतील वृद्ध महिला सुमनबाई यांचा लूटमार करण्याच्या उद्देशाने गळा दाबून निर्दयी खून झाल्याची घटना अकरा ऑगस्ट रोजी घडली. बांगलादेशामध्ये हिंदूंवर झालेल्या अत्याचारासह कोलकाता येथे डॉक्टर महिलेचा अत्याचारानंतर निर्घृण खून करण्यात आला. या संतप्त घटनेच्या पार्श्वभूमीवर बुधवारी अकोले शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. बांगलादेशामध्ये हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे. कोलकाता येथे डॉक्टर महिलेवर अत्याचार करून जीवे मारले हे वाढते संतप्त प्रकार सर्वसामान्यांच्या मनात भीती निर्माण करणारे आहे. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी राष्ट्रीय बजरंग दल, भाजपा, विश्व हिंदू परिषदेसह अन्य तीन संस्थांच्या वतीने बुधवारी अकोले बंद पाळण्यात आला. राहुरी ते ताराहाबाद रस्त्यासाठी रस्त्यावरून उतरून संघर्ष केल्यानंतर कुठे ठेकेदाराने कामकाज सुरू केले, मात्र महिन्यातच रस्त्यावरील खडी व डांबर विभक्त होऊन पुन्हा एकदा रस्ता खड्डेमय झालाय. याबाबत तक्रार दिल्यानंतर ठेकेदारांनी रस्त्यावरील खड्ड्यात खडी टाकून जणू जखमेवर मीठ चोळल्याचा प्रकार केला आहे. त्यामुळे प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जात आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.